सुप्रभात. बघा, काल आपल्याकडे क्षमा दिन म्हणून साजरा केला गेला. क्षमा दिन हा 18 सप्टेंबर 2024 पासून जागतिक दिन क्षमा दिन म्हणून साजरा केला जातो. क्षमा म्हणजे काय? कोण सांगेल? मुली सांगणार आहे का? क्षमा म्हणजे, क्षमा म्हणजे माफी. क्षमा म्हणजे माफी आहे. क्षमा म्हणजे आपण क्षमाचा अभाव म्हणजे क्रोध. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याकडून कळत न कळत दुसऱ्याच्या मन दुखावलं जातं, काही अपशब्द बोलल्या जातात, समोरच्याच्या कधी कधी भावना दुखावल्या जातात. आणि यासाठी आपण क्षमा मागितली पाहिजे. जर क्षमा नाही मागितली तर समोरच्याच्या मनात ते सारखं राहतं. आपल्याला ते लक्षात येत नाही की आपण कधीतरी दुसऱ्याला दुखवलेलं आहे आणि कधीतरी आपण बोलता बोलता काहीतरी अपशब्द बोललेला आहे. त्यावेळी त्यांच्या मनामध्ये ते कायमस्वरूपी बोचत राहतं, टोचत राहतं, त्यामुळे ते त्यांच्या मनात कायम सतत राहतात. मग ते त्यांच्या मनात राहू नये, ते त्यांच्या मनात येऊ नये, यासाठी आपण क्षमा मागितली पाहिजे. तर असा एक दिवस जो आहे हा, या दिवशी आपण एकमेकांच्या क्षमा मागून आपल्याकडून जर समोरच्याच्या ज्या काही भावना दुखावल्या गेलेल्या असतात, ज्या काही आपल्याला लक्षात येत नाही, त्यासाठी आपण क्षमा मागितली पाहिजे. जर क्षमा नाही मागितली आपण, याचं होतं काय? याचं रागात रूपांतर होतं. आणि रागामध्ये जर राहिलं, आपल्याला राग कधी येतो बरं? कोण सांगेल? राग कधी येतो आपल्याला? राग कधी येतो? राग, बरोबर, ॲक्युरेट मागच्या मुली सांगता आहे की राग आपल्याला कधी येतो? जेव्हा आपल्या मनासारखं होत नाही, समोरच्या व्यक्तींना आपले विचार पटत नाही किंवा समोरचा व्यक्ती आपल्या मताशी सहमत नसतो, त्यावेळेस आपल्याला त्या व्यक्तीचे विचार पटत नाही किंवा आपल्याला त्याच्या बाबतीत म्हणजे थोडासा राग यायला लागतो. आणि काही वेळेस मग मतभेद व्हायला लागतात. याचं रूपांतर कसं होत जातं बघा. मग राग आल्यानंतर मतभेद व्हायला लागतात, कधी कधी भांडण सुद्धा व्हायला लागतात. एवढंच विद्यार्थी मित्रांनो, कधी कधी याच्यात मारामारी सुद्धा व्हायला लागते. नंतर नंतर ते इतकं होतं की मारामारी सुद्धा व्हायला लागते. आणि असं होत असताना समोरच्या व्यक्तीवरती याचा परिणाम होतोच, पण आपल्या आरोग्यावर सुद्धा याचा परिणाम होत असतो. यासाठी यामुळे आपलं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य हे थोडंसं डगमगायला लागतं. आपल्या दैनंदिन कामामध्ये होत नाही, ते सतत सतत डोक्यात राहून ज्या आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या असतात, चांगले विचार करायचे असतात, त्याच्यापासून आपण दुरावतो आणि सतत सतत चिडचिड चिडचिड व्हायला लागते. कधी कधी तो स्वभाव होऊन बसतो आणि अशा स्वभावामुळे आपण दुसऱ्यातले दोष काढायला लागतो, दुसऱ्याच्या कामातले दोष काढायला लागतो. नेहमी दुसऱ्याला आपण नाव ठेवत असतो. हा एक स्वभाव होऊन बसतो. बघा, म्हणजे समोरच्यावर पण परिणाम होतो, त्याचबरोबर आपल्यावर सुद्धा परिणाम होतो. चुकू द्या ना, एखाद्याला चुकलं असेल तर ते त्याला सोडून द्यायचे, तिथे त्याला क्षमा करून टाकायची. आणि क्षमा करून चालणार नाही, तर आपल्याला ते आपल्या सरसकट त्याला पूर्ण मनापासून माफ केलं गेलं पाहिजे, क्षमा केली गेली पाहिजे आणि आपल्या तेवढ्या नंतर ते आपल्या डोक्यातून पण काढून टाकलं पाहिजे. पण तसं होतं का? असं होत नाही. नेहमी नेहमी तेच डोक्यात विचार राहतात, याने असं केलं, याने असं बोललं, याने तसं केलं, हा असा म्हटला, तो तसा म्हटला, याने ऐकलं नाही, याने केलं नाही, हेच आपल्या डोक्यात नेहमी राहतं. आणि आपण सतत सतत तसा विचार करून आपलं आरोग्य खराब करून घेत असतो. पण हे आपण डोक्यातून काढलं पाहिजे, क्षमा केली पाहिजे. क्षमा हा वीरत्व भूषण, वीरांचं भूषण आहे. अरे गुन्हेगार व्यक्ती जो असतो तो गुन्हेगार व्यक्ती सुद्धा शिक्षा देत असताना न्यायालय त्याला सुधारण्याची संधी देत असतो. म्हणजेच तिथं त्याला त्याची शिक्षा करून त्याला क्षमा करण्याचं वरदान देते. बघा, प्रत्येक धर्मात क्षमाला खूप महत्व आहे. क्षमा असेल तिथे त्या ठिकाणी खूप काही चांगल्या गोष्टी घडू शकतात, होऊ शकतात. यासाठी जर आपल्या डोक्यातून अशा गोष्टी जात नसतील, नेहमी नेहमी आपल्याला गोष्टी अशा भेडसावत असतील, तर आपण त्या ठिकाणी काही उपाय केले पाहिजे. उपाय म्हणजे काय मग? त्या ठिकाणी तुम्ही मेडिटेशन केलं पाहिजे, मेंटल डिटॉक्स सारखे काही प्रोग्राम अटेंड केले पाहिजे, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवला पाहिजे. चला होत राहते, पाचही बोटं सारखे नाही आहे, प्रत्येकाचे स्वभाव सारखे नसतात.
हे आपण डोक्यात ठेवलं पाहिजे आणि पुढची वाटचाल केली पाहिजे. याने आपलं काय होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आपली प्रगती होणार आहे, आपलं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य चांगलं राहणार आहे आणि आपल्या या प्रगतीबरोबरच समाजाची आणि देशाची सुद्धा प्रगती होणार आहे. म्हणून क्षमा मागितली पाहिजे आणि पुढची वाटचाल केली पाहिजे. धन्यवाद. एवढं बोलून मी माझं बोलणं संपवते.